शिरवळ ते तुळजापूर पायी वारी दिवस तिसरा. पायवारीची मजाच काय वेगळी असते मित्रांनो. सध्या आपण चिक्कूच्या बागेमध्ये आलेलो आहोत, आसू जवळ असलेल्या. तर मित्रांनो, असं पाण्यातून आपल्याला अशी थोडीशी कसरत करून जावं लागणार आहे पलीकडे. तर आता आपण एवढी नदी क्रॉस केलेली आहे, आता अजून एवढी नदी आपल्याला क्रॉस करायची बाकी आहे. पायवारी दिवस तिसरा मित्रांनो सुरू झालेला आहे. राजळा ते उद्धट हा आजचा प्रवास असणार आहे आणि गट क्रमांक चार हे आज शासन घेऊन जाणार आहेत.
सध्या आपण राजाळे या गावामध्ये आहोत. राजाळे या गावामध्ये दर्शन सोहळा सुरू आहे. महाराष्ट्रातील विविध ठिकाणं पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब नक्की करा.
सध्या आपण राजाळेमध्ये आहोत आणि सकाळचे जवळपास आठ वाजत आणि आता सगळं सर्व काटकरांना इथं जेवणाचा म्हणजेच महाप्रसादाची सोय आहे. तर हे बघू शकता सगळे काटकर बसलेले तिकडे.
सकाळी आठ वाजता राजाळे येथील या कुटुंबामार्फत काटकरांना महाप्रसाद दिला जातो. जवळपास एक तास दर्शन सोहळा झाल्यानंतर शासनकाठी उद्धट या गावाच्या दिशेने निघते.
शिरवळ ते तुळजापूर पायी वारी दिवस तिसरा आणि आजचा रूट असा असणार आहे की राजाळा ते उद्धट असा दिवसभराचं नियोजन आहे मित्रांनो. तर आत्ताच काही वेळापूर्वी आम्ही सकाळचे पावणे नऊ वाजता आम्ही राजाळामधून पुढच्या प्रवासाला निघालेलो आहोत.
जवळपास दुपारचे बारा वाजता खटके वस्ती या ठिकाणी शासनकाठीचे आगमन झालेले आहे.
काय तर आत्ताच तुम्ही सर्वांनी पाहिलं असेल की आपलं शासन काठी ठिकाणी आलेलं आहे. चार नंबर गटाचा आज शासन नेण्याचा नंबर आहे. शासन नेण्यासाठी एकूण चार गट आहेत. ज्या गटाचा नंबर झालेला आहे त्या गटातील सर्व काटकर पुढे जाऊन पुढच्या गावात जाऊन थोडीशी विश्रांती घेत असतात. जसं की मी पण चालू आहे, आमच्याही गटाचा काल नंबर झाला होता.
सो शासन थोड्याच वेळात आपल्यापर्यंत पोहोचेल. सो जाऊयात. आणि आत्ता आपण आसू या गावाच्या दिशेने निघालेलो आहोत. पाच ते सहा किलोमीटर अंतरावर आसू हे गाव आहे. त्या गावात जाऊन आपण थोडीशी विश्रांती घेऊन मग पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. हे बघू शकता काही आपले काटकर मंडळी पुढे चाललेली आहेत चालत. पायवारीची मजाच काही वेगळी असते मित्रांनो. काठी जा काठीसोबत ज्यावेळेस आपण जात असतो त्यावेळेस आपण आपल्याला घरच्यांची सुद्धा एवढी आठवण येत नाही, कारण एवढं आपण पायवारीमध्ये मग्न असतो. सध्या आपण चिक्कूच्या बागेमध्ये आलेलो आहोत, आसू जवळ असलेल्या.
आसू गावाच्या बाजूलाच असलेल्या एका चिक्कूच्या बागेमध्ये सध्या सर्व काटकर विश्रांतीसाठी थांबलेले आहेत आणि त्यानंतर आपण उद्धटच्या दिशेने जाणार आहोत.
तर सध्या आपण आसू गावामध्ये पोहोचलेलो आहोत. आसू गावाजवळच असलेल्या मागे आपण चिक्कूच्या बागेमध्ये थोडीशी विश्रांती घेतली होती. जवळपास एक तास आम्ही तिकडेच होतो. त्यानंतर आता आपण पुढच्या प्रवासाला निघालेलो आहोत. इथून जवळपास तीन किलोमीटर अंतरावर नीरा नदी आहे आणि ती नीरा नदी क्रॉस करून आपल्याला पुढं उद्धटला जायचं आहे. सो जाऊयात मित्रांनो, चला. आणि ह्या बघू शकता आसू गावचा परिसर. हा कदाचित आसू गावचा मेन चौक असावा,
बस स्थानक आहे.
बस स्थानक आहे, बरोबर. चला तर मित्रांनो, आसूवरून आपण उद्धटला एक शॉर्टकटने जातो. तर हा असा रस्ता आहे. हा आजूबाजूला बघू शकता किती सुंदर असा परिसर आहे. हे नारळाची झाडं वगैरे हे बघू शकता. आणि तसंच त्याच नारळाच्या झाडापासून थोडंसं पुढं जात असताना आपलं एक मंदिर लागते. तर हे असं एक मंदिर आहे आणि ह्या मंदिराजवळ सगळे आपले काटकर बंधू थोडीशी क्षणभर विश्रांती घेण्यासाठी थांबलेले आहेत. चला तर समोर बघू शकता मित्रांनो, नीरा नदी आहे आणि ती नीरा नदी आपल्याला ओलांडून नदीच्या पलीकडे उद्धट या गावामध्ये जायचं आहे आपल्याला. तर ही अशी वाट आहे. आणि इकडे बघू शकता नदी आहे पूर्ण अशी. तर ही अशी आपल्याला नदी क्रॉस करून आपल्याला पलीकडे निघायचं आहे. सो चला आपण जाऊयात पाण्यातून आता. आणि नीरा नदीचा असा परिसर आहे पूर्ण. तर मित्रांनो, असं पाण्यातून आपल्याला अशी थोडीशी कसरत करून जावं लागणार आहे पलीकडे.
खूपच कठीण प्रवास.
कठीण प्रवास आहे थोडासा, पण ठीक आहे, काही अडचण नाही, जाऊयात.
तर आत्ता आपण एवढी नदी क्रॉस केलेली आहे, आता अजून एवढी नदी आपल्याला क्रॉस करायची बाकी आहे. सो चला आपण जाऊयात नदीच्या पलीकडे पाण्यातून. एक मुलगा आला होता आपल्याला, जो की मासे वगैरे पकडणार आहे. त्याला माहिती आहे कुठे खोल कुठं नाही आहे खोल. तो आपल्याला घेऊन चाललाय. पूर्ण लोक आपली चालले त्या नदीच्या पलीकडे. नदीच्या पलीकडे उद्धट हे गाव आहे, त्या गावात आपल्याला जायचं आहे. चला. तर हे बघू शकता, अशी नदीतून एक वाट काढत काढत आपण नदीच्या पलीकडे निघालेलो आहोत. जवळपास गुडघ्या एवढं पाणी आहे. चला. तर सध्या मित्रांनो हीच ती नदी आपण क्रॉस करून इकडे आलेलो आहोत. प्रत्येक वेळेसच पाणी कमरे एवढं असतं असं नसतं. कधी पाणी पूर्ण नदीचं आटलेलं असतं तर कधी पूर्ण नदी भरलेली असते. तर पाण्याचा अंदाज बघूनच सर्वजण या नदीतून नदीच्या नदी क्रॉस करत असतात. सो आता आपण काही वेळातच उद्धट या गावामध्ये पोहोचणार आहोत. सो चला. तर सध्या आपण उद्धटमध्ये आलेलो आहोत आणि हे बघू शकता उद्धट गावची कमान. आणि या ठिकाणीच आपला तळ आहे. थोडा वेळ आपण इथं थांबणार आहोत. तर मित्रांनो दोन तासाच्या विश्रांतीनंतर आम्ही उद्धट या गावातून पुढच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. तर पहिल्यांदा आम्ही पवारवाडी या गावामध्ये जाणार आहोत आणि त्यानंतर आम्ही जंक्शनच्या दिशेने जाणार आहोत. सो जवळपास सव्वा सहा वाजल्यात आत्ता मित्रांनो. हे बघू शकता हा आपला गट आहे आणि या गटासोबत आपण पुढच्या प्रवासाला निघालेलो आहोत. सो भेटूत पुढे, चला. इकडे बघू शकता एक बांधी विहीर आहे इथे मस्तपैकी हिरवागार असा ऊस. दोन्ही बाजूला तुम्ही बघू शकता ऊसाची शेती आहे इकडे. या भागात मोठ्या प्रमाणात पाणी उपलब्ध असल्यामुळे ह्या भागात मोठ्या प्रमाणात शेती केली जाते. हे बघू शकता ऊस.
पुढे जंक्शनमध्ये जेवण करून काही अंतरावर असणाऱ्या पेट्रोल पंपावरती विश्रांतीसाठी सर्व काटकर थांबले. तर भेटूयात पायवारीच्या चौथ्या भागामध्ये. धन्यवाद.